वाईडवर मारतो कॅमेरा.
ओम महायोदेभ्यो देवानां पुरोहितः पूर्वो ज्योतिभ्यो जातो नमो रुद्राय ब्राह्मणे.
पहिला त्यांना गडबड करू नको.
या साईडला या साईडला ढकलू नका रे, ढकलू नका.
धर्मवीर आनंद दिघे टॉवर इमारतीची पुनर्बांधणी, त्याचबरोबर या मैदानाचं स्वच्छ आणि ध्यानमंदिर उभारणी, या मैदानाचा विकास, या मैदानामध्ये पुस्तकं अनेक समाज सांस्कृतिक उपक्रम सातत्याने होत राहील अशा या मैदानाचा विकास होत आहे. या संपूर्ण कामासाठी सन्माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी निधी उपलब्ध करून दिला आणि आता सन्माननीय नरेश म्हस्के साहेब यांच्या संकल्पनेतून आणि प्रयत्नातून हा संपूर्ण कायापालट या आनंद दिघे टॉवरच्या इमारतीचा या ठिकाणी होणार आहे. त्याचं भूमिपूजन आता सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रत्यक्षात मंत्रोच्चारांसह झालेलं आहे. तिकडे खासदार सन्माननीय नरेश म्हस्के साहेब यांच्या संकल्पनेतून आणि विशेष प्रयत्नातून आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या निधीतून या छत्रपती शिवाजी महाराज मैदानातील धर्मवीर आनंद दिघे टॉवरच्या इमारतीची पुनर्बांधणी, त्याचबरोबर ध्यान मंदिराची उभारणी आणि मैदानाचा विकास याचा भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि त्यासाठी उपस्थित सन्माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी मनःपूर्वक स्वागत.
त्यांच्या संकल्पनेतून आणि विशेष प्रयत्नातून या संपूर्ण कामाचा शुभारंभ होतोय. ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी मनःपूर्वक स्वागत. खासदार नरेश म्हस्के साहेब यांना विनंती आहे, आपण सन्माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं या प्रसंगी स्वागत करावं. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण सारे. आज संपूर्ण ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये विविध विकास कामांचा लोकार्पण, भूमिपूजन आणि शुभारंभ सोहळा होतोय. आजच्या या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी उपस्थित परिवहन मंत्री नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांचं देखील मनःपूर्वक स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सन्माननीय रवींद्र फाटक साहेब आपलं देखील मनःपूर्वक स्वागत. सन्माननीय आयुक्त सौरभ राव सर यांचं देखील हार्दिक स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित पवनजी कदम, सुधीरजी कोकाटे, हेमंतजी पवार, मनोहरजी गाडवे, पल्लवीताई कदम, त्याचबरोबर संजयजी वाघुले, जयेंद्रजी कोळी, नम्रताताई कोळी, सिद्धार्थजी ओळेकर, प्रतिभा या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. संजय वाघुले यांचं देखील मनःपूर्वक स्वागत. नम्रताताई कोळी, पल्लवीताई कदम यांचं देखील मनःपूर्वक स्वागत. उपस्थित सर्व मान्यवरांचं, मीनाक्षीताई शिंदे यांचं देखील मनःपूर्वक स्वागत. मीनाक्षीताईंना विनंती आहे, आपण आपल्या स्वागताचा स्वीकार करावा. त्याचबरोबर परिवहन समितीचे माजी सभापती विलास काका जोशी यांचं देखील मनःपूर्वक स्वागत. आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती आहे, आपण सर्वांना या निमित्तानं शुभेच्छा द्याव्यात.
ठाणे महापालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचा टॉवर याचं आज भूमिपूजन झालेलं आहे. पुनर्बांधणी या टॉवरची होते आहे. यामध्ये 42 फुटाचा मोठा 42 मीटर एवढा उंच असा आनंद दिघे साहेबांचा मोठा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभा राहतोय. आणि ध्यान मंदिर आहे, मैदानाचा विकास आहे आणि या संपूर्ण परिसराचा इथे खूप कार्यक्रम पण होतात. अतिशय सुसज्ज असं या ठिकाणी मैदान विकसित होईल आणि आनंद दिघे साहेबांचा भव्य दिव्य असा या ठिकाणी पूर्णाकृती पुतळाही होईल. 11 कोटी रुपये याला जवळपास खर्च आहे. मी दिलाय. अच्छा, आता कुठे कुठे पैसे दिले ते मला आठवत नाही. नाही, अरे तुम्ही बरोबर केलंय. तर खरं म्हणजे विकासासाठी कुठेही ठाण्यामध्ये पैसे कमी पडणार नाही हे मी सांगितलं होतं. आणि दिघे साहेबांच्यासाठी तर त्यांच्या आशीर्वादाने मी या राज्याचा मुख्यमंत्री पण झालो आणि त्यामुळे अतिशय भव्य दिव्य असं नरेशजी आणि तुम्ही आयुक्त पण इकडे आहेत, चांगलं एक शिल्प तयार करा आणि आनंद दिघे साहेबांचं जे काही ठाण्याकरिता योगदान आपण जे पाहिलेलं आहे आणि ठाण्याला ठाणं म्हणजे दिघे साहेब, ठाणं म्हणजे शिवसेना, हे समीकरण आनंद दिघे साहेबांनी निर्माण केलं लोकसेवेतून आणि जनसेवेतून. आणि म्हणून त्यांची स्मृती, त्यांचं खरं म्हणजे अशा प्रकारचे अनेक या ठिकाणी स्मारकं दिघे साहेबांची झाली तरी ती कमीच होती, कारण त्यांचं कार्यच एवढं मोठं होतं की प्रत्येक यामधून या प्रकल्पातून देखील तरुणांना ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा ठाणे महापालिकेचं मनापासून अभिनंदन करतो आणि खासदारांना देखील धन्यवाद देतो की चांगल्या चांगल्या कामासाठी आपण या पैशाचा विनियोग या ठिकाणी करताय. मला वाटतं ठाण्यामध्ये आज अनेक विकासाचे भूमिपूजन आहेत आणि लोकार्पणही आहे. मला वाटतं आपण जे वचनपूर्ती सोहळा या ठिकाणी आज आपण करतो आहे. आज ठाणं कितीतरी बदललंय, ठाण्याचा विकास होतोय, ठाण्यामध्ये अनेक सुविधा होत आहे, ठाणं लोक पसंत करू लागले, पायाभूत सुविधा होत आहे. आणि म्हणून आता या ठाण्यामधला कोस्टल रोड देखील झाला आणि मेट्रो झाली, या ठाण्यातली वाहतूक कोंडी पूर्णपणे कमी होईल आणि लोकांना देखील मोठा दिलासा मिळेल. आणि म्हणून ठाण्यासाठी पिण्याच्या पाण्याची सोय, धरण असेल, या ठिकाणी मेट्रो असेल, पायाभूत सुविधा असतील, उद्यानं असतील, सेंट्रल पार्क असेल, अशा अनेक आरोग्याच्या सुविधा असतील. आज ठाण्यामध्ये देखील एक 650 बेडचं एक कॅन्सर आणि मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण करतो आहे, ही देखील एक मोठी बाब आहे. ठाण्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल जवळपास किती बेडचं आहे? 900 बेडचं ठाण्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल आपण करतो आहे. आणि त्यामुळे आरोग्य सुविधा ज्या आहेत, ठाण्यात बाळासाहेब ठाकरे आरोग्य केंद्र, त्याचबरोबर आपण ठाण्यामध्ये दिघे साहेबांच्या नावाचं कॅशलेस हॉस्पिटलही केलेलं आहे कळव्यामध्ये, तिथं बायपास सर्जरी होते, सगळं म्हणजे आरोग्याच्या सुविधा देखील आपल्या महापालिका आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करतोय. आणि म्हणून आजच्या या दिघे साहेबांच्या नावाच्या टॉवर इमारतीच्या पुनर्बांधणी भूमिपूजन प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आयुक्त महोदय आपल्याला एवढंच सांगतो की जे कोणी काम करेल त्याच्याकडून अतिशय उत्कृष्ट काम करून घ्या, क्वालिटी काम करून घ्या आणि वेळेमध्ये काम करून घ्या, एवढंच, कारण अतिशय चांगलं हे स्मारक होईल. आणि मला वाटतं दिघे साहेबांचं एक स्मारक आपण आणखी चौकामध्ये देखील एक मोठा पुतळा तयार होईल. त्याचबरोबर आनंद दिघे साहेबांचं ठाण्यामध्ये एक स्मारक देखील ते देखील नियोजित आहे. आणि म्हणून दिघे साहेबांचं योगदान या ठाण्यासाठी आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा, पण तुम्ही बनवणार आहात का? चांगलं काम करा. संदीप प्रभू आहेत का? संदीप प्रभू तर आपले ठाणेकर आहेत, हे आपले कोपरी आहे. अच्छा काम करो, हा ओके, अच्छा चांगलं काम करा, वेळेमध्ये काम करा आणि कामाचा दर्जा अतिशय चांगला ठेवा, एवढीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. आज संपूर्ण ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये विविध विकास कामांचा लोकार्पण, भूमिपूजन आणि शुभारंभ सोहळे होत आहेत आणि त्यासाठी अत्यंत महत्वाच्या अशा या ठाणेकरांना भूषणावह करणाऱ्या एका स्थानाचा विकास करण्याच्या कामाचं भूमिपूजन सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. सर्व मान्यवरांचे धन्यवाद.
विद्यार्थ्यांना बोलवा, विद्यार्थ्यांना.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, विद्यार्थी विद्यार्थी इकडे गेला. हा, वृषाली. चला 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 चला. बाकी साईड, बाकी सगळी साईड. एक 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 मिनिट, एक मिनिट. हे प्रथमेश, पाठी मागून घे प्रथमेश. एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांब ना. ये ना. हा साहेब, हे विद्यार्थी सगळे. चला विद्यार्थी, चला. साहेब साहेब, दीपक सर, एक मिनिट, एक मिनिट. त्या साईडने चल. बाकी मागे अरे. हा, स्टेशन स्टेशन. छत्रपती शिवाजी महाराज मैदानातील धर्मवीर आनंद दिघे साहेब टॉवर आणि ध्यान मंदिर नव्याने बांधण्याचा कामाचा भूमिपूजन सोहळा जो आहे तो आताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ते पार पडलेला आहे. ही सगळी संकल्पना खासदार नरेश म्हस्के यांची आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.